शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात यंदा म्हणजेच 2025 साली monsoon कसा असेल याबद्दल हवामान खात्याने मोठा अंदाज जाहीर केलेला आहे. भारतातील पावसाळ्याबाबत एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. जागतिक हवामान संस्थांच्या हवामानशास्त्रज्ञांच्या अलीकडील अंदाजानुसार भारतातील monsoon 2025ची स्थिती ही सामान्य राहण्याची शक्यता आहे आणि त्याचे मुख्य कारण म्हणजे la nina. शेतकरी मित्रांनो, la nina नावाच्या हवामान घटकाची सध्याची स्थिती, सध्या हा घटक कमकुवत आहे, ज्यामुळे यंदा पावसाळ्याला अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहा, हा la nina आणि आपला भारतीय monsoon याचा थेट संबंध असतो. ज्या वर्षी हा la nina नावाचा घटक हा प्रभावी असतो किंवा ॲक्टिव्ह स्वरूपात असतो, त्यावर्षी भारतीय हवामानावर त्याचा वाईट परिणाम म्हणजेच भारताचा monsoon हा कमी कोसळतो, अर्थात पाऊस कमी होतो. आणि ज्या साली हा la nina घटक कमकुवत अवस्थेत असतो त्या साली भारताचा monsoon चा पाऊस हा जास्त पडतो. आणि यावर्षीसुद्धा 2025मध्ये हा la nina घटक कमकुवत अवस्थेत आहे, म्हणजेच भारतीय monsoon साठी ही एक चांगली आणि अनुकूल परिस्थिती आहे. आणि या तटस्थ स्थितीचा भारतासाठी चांगला परिणाम देखील होऊ शकतो. monsoon 2025मध्ये त्याची सामान्य स्थिती कायम राहील आणि पावसाचे प्रमाण हे सामान्य राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, सामान्य पावसाची शक्यता म्हणजेच चांगला पाऊस, सरासरी इतका पाऊस असा होतो. शेतकरी मित्रांनो, आता आंतरराष्ट्रीय हवामान संस्थांचे काही अंदाज पाहू. यामध्ये भारतीय हवामान विभाग आणि इतर जागतिक हवामान संस्थांनी यंदा monsoon च्या अंदाजावर काम सुरू केलेले आहे. यामध्ये दक्षिण कोरिया आणि जपान या हवामान संस्थांनी ला निनाच्या स्थितीवर आधारित काही प्रारंभिक अंदाज देखील जाहीर केलेले आहे. आणि या अंदाजानुसार la nina या घटकाच्या स्थितीत सध्या कोणताही मोठा बदल दिसून येणार नाही. याचा अर्थ भारतातील monsoon सामान्य स्थितीत राहील अशी शक्यता आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणजे भारतातील शेती क्षेत्रावर चांगला परिणाम होण्याची शक्यता आहे. आता भारतीय संभाव्य हवामान परिस्थितीचा अंदाज पाहू. भारताच्या संदर्भात एप्रिल ते जुलै या कालावधीत हवामान तटस्थ राहण्याची शक्यता आहे. यावेळी नैऋत्य monsoon केरळच्या किनाऱ्यावर पोहोचतो. याचा परिणाम म्हणून पूर्व monsoon परिस्थिती तयार होईल. यापूर्वी पावसाची अपेक्षा असलेली काही ठिकाणे पाऊस मिळवू शकतात, परंतु जुलैपर्यंत हा monsoon संपूर्ण देशभरामध्ये फैलावू शकतो. शेतकरी मित्रांनो, भारतातील काही भागांमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. जरी monsoon येण्याची प्रक्रिया सुरू झालेली असेल तरी काही राज्यांमध्ये हे तापमान अधिक असू शकते.
खास करून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये तर फेब्रुवारीमध्येच उष्णतेचे प्रमाण अधिक होते. वर्षभरातील संभाव्य हवामान परिस्थिती ही अशा पद्धतीने असू शकते, ज्यामध्ये उत्तर भारत, ज्यामध्ये राजस्थान, पंजाब, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, चंदीगड, हरियाणा आणि दिल्ली यामध्ये कमी पाऊस पडण्याची शक्यता वर्तविली जात आहे. पश्चिम भारत, ज्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या राज्यांमध्ये monsoon ची सामान्य शक्यता आहे. तर पूर्व भारत, ज्यामध्ये ओडिसा, पश्चिम बंगाल आणि आसाममध्ये पाऊस सामान्य राहण्याची शक्यता आहे. तर दक्षिण भारत, ज्यामध्ये केरळ, कर्नाटक, तमिळनाडूमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये ब्रिटनच्या हवामानाचा अंदाज देखील पाहिला जातो, ज्यामध्ये ब्रिटनच्या हवामान विभागाने देखील 2025साठी भारतातील monsoon बाबत आपला अंदाज व्यक्त केला आहे. यानुसार संपूर्ण भारतात पाऊस सरासरी प्रमाणात किंवा त्यापेक्षा थोडा जास्त देखील होण्याची शक्यता आहे. म्हणजेच monsoon सामान्य आणि समाधानकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूणच la nina घटकाची तटस्थ स्थिती आणि monsoon 2025चा सामान्य राहण्याचा अंदाज हा भारतासाठी एक चांगला संकेत आहे. यामुळे शेती, जलस्रोत व्यवस्थापन आणि अर्थव्यवस्थेवर सकारात्मक प्रभाव पडण्याची शक्यता आहे. हा होता भारतीय हवामान खात्याचा monsoon 2025बद्दलचा हा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला monsoon 2025च्या या अंदाजाबद्दल किंवा तुम्हाला monsoon 2025बद्दल काय वाटतं हे खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.